ये नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Free Fire मराठीच्या एका नवीन गेम प्ले व्हिडिओमध्ये.
कन्सिस्टन्सीचे घोडे लावत आठवड्याला फक्त एकच व्हिडिओ टाकून अशा सुंदर गेम प्लेमध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे AWMचा विनाशकारी जबरदस्त विषारी गेम प्ले.
पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर पटकन लवकर
करून घ्या 0 मिनिटामध्ये डायरेक्ट.
आणि अशा प्रकारे आता आपल्या गेम प्लेला आपण सुरुवात करूया.
आणि भाई आपली लँडिंग होत आहे बरमुडाचा हॉट ड्रॉप म्हणजेच की पिकू, जो त्याला आपण हॉट ड्रॉप मानत तर नाही पण आता म्हणावं लागतं. आणि उतरल्या उतरल्या आपल्याला भेटते भावांनो बायझन आणि समोर धावत असतोय सीझन 2 आणि आम्ही तिघे मिळून याचा काडा काढतो का नाही.
आणि
यो श्यामना भाई 1v4 केलं होता पण याचा नाही का 4v1च होऊन जातो डायरेक्ट.
अरे भेंडी
एवढा कॉन्फिडन्स येतो कुठं नाही यांच्यामध्ये. अरे सीझन 2 असेल तू तुझ्या घरी, मी टॉपचा 1चा एक नंबर #1 प्लेअर आहे भाई, माझ्या सामने जरा झुक्या राहणार पडेगा.
What?
तर आपली बोनी तर झाली होती भावांनो, म्हणून मी कधी कॅम्प तर करत नाही. मग काय आपण जातो डायरेक्ट शिकारीवरती. पण त्याआधी आपला टीममेट आपल्याला आपली फेवरेट गन देतो XM8. आणि मग काय भावांनो जशी XM8 गावली तसाच आपल्याला अजून एक किल भेटलेला आहे. पण भावांनो इथं फक्त आपल्याला एक किल नाही भेटला तर किल सोबत भेटलेला आहे AWM ना मेरी जैन.
और असली खेल तो अब शुरू होगा ना मेरे भाई. आणि खऱ्या अर्थामध्ये आता होईल गेम प्लेची आणि आजच्या व्हिडिओची खऱ्या अर्थामध्ये पण त्याआधी नाही का सिमेंटेडवरती एक बंदा बसला होता आणि त्याला मारायला जाऊया आता आणि त्याला जबरदस्त असा एक सिमेंटचा डॅमेज देऊन नॉक करून त्याला आपण फिनिश करूया AWMनी.
सुरुवात.
आता या बंद्याचं नाव ना भावना लक्षात ठेवा, कारण की ह्या बंद्याला मी किती वेळा मारलंय मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा बघ. काहीतरी क्रेझी म्हणून नाव आहे त्याचं. आणि भाई त्याला इतकं कोलवलं नाही या डावामध्ये, अगो बाई माझे जबरदस्त राव. आणि मग थोड्याच वेळामध्ये आपल्याला खाली बंद धावताना दिसतो आणि AWM काढून त्याला 174चा असा सुंदर सेक्सी प्रकारे त्याला बॉडी शॉट तंगडी शॉट दिलेला आहे.
आणि मग नॉक ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण की चोरटेले सुटलेले आहेत. आणि मग आपला किल आपल्याला फिनिश करून घेऊया, ज्याचं किल त्याच्याजवळ सेफ असणं गरजेचं आहे.
आणि भाई मी जसा इकडे येतो ना मला माहितीच नाही की भाई माझ्या खाली बंद आहे आणि
आणि काय चुतियागिरी आहे भाई, म्हणजे खाली नेमच जायत नाही, नाहीतर मी याला असं हेड मारला असतो ना रेड रेड. काय म्हणू आता.
तो बंदा एवढा पण प्रो नव्हता, पण नाही का चुकून चुकून लावलं त्यांनी मला हेडशॉट, नाही तर मी लय घाण मारला असतं. पण आपलं टीममेट सांभाळून घेतो इथं, कारण की माझ्या टीममेटची पण लेवल तेवढीच आहे <laughs> जेवढी त्या एनिमीची होती.
आता मी नाही का भावांनो मस्त लूट करायला चाललो होतो मशिनीवरती, पण तेवढ्यात मला लेफ्ट साईडून झाडावरनं फायर येतो. आणि काय बोलू भावा, काय गरज का होती माझ्याशी नडायची तुला? मला एक गोष्ट सांग, झाला का नाही आडवा पडला नाही का उताना?
म्हणजे
म्हणजे मी माझं मी चाललो होतो लुटायला, या बंद्याला काय गरजच नव्हती माया वाटत जायची, पण नाही का खाजाली याला. आणि एकाच गोलीमध्ये नॉक झालेला होता ह्यो बंदा.
आता याच्या जागी कोण दुसरा असता तर मला बघून पळाला असता, डायरेक्ट कोपऱ्यात जाऊन कुठेतरी झक मारत बसला असता.
पण नाही भाऊला माझ्याशी नडायचे, घेतली बनून पेटी. आता मग रिवायची बिग टीममेटकडं यायला.
जाऊ दे भाई, त्याला मारून झाल्यानंतर आपलं होत्या तिथं 5 किल,
पंजा खोललेला आहे तुमच्या भावानी, लाईक करा लवकर पटक्यान दिशी.
मग काय बकचोदी करत करत आपण येतो फॅक्टरीवरती आणि इथं दिसते आपल्याला
सलमान खानची नाजायज औलाद, त्याला आपला टीममेट इझिली आडवा करून तिडवं करून टाकतोय. आणि त्यानंतर भावांनो जसंच मी पुढं जातो नाही का लूट मारत मारत, <laughs> यो क्रेझी, या क्रेझीला आपण सेकंड टाइम आडवं तिडवं करून मारलेला आहे आणि लो लिमिट दाखवून याली फुल याचं बोचात फुल जलवलेलं आहे भावांनो.
फक्त
तर ना भावना तुम्ही मोजा की या क्रेझीला आपण किती वेळा आडवा तिडवा करून मारलेला आहे. आता 2 वेळा तर आपण याला मारलंय आणि आपल्या टीममेटला पण इथं रिवाइव झालेला आहे आपला मस्त.
फॅक्ट
फॅक्टरीवरचे तर सगळे बंदे आपण नुसतं नाबूद केलेले होते. आता बारी येते क्लॉक टावरवरची. तर चला भावनो क्लॉक टावरवरती जाऊन आपली दहशत दाखवूया. आणि क्लॉक टावरवरती गेल्या गेल्या आपल्याला बंद्यांचे दर्शन होतात. आणि तसंच भाई KWMचा तंगडी शॉट मारून आपण यालाही नॉक टाकतो. आणि मी नाही का मी त्यालाच फिनिश करत होतो की अजून एक बंदा नॉक होतो. आई शपथ, म्हणजे मी तो बंदा बघितला पण नव्हता. मी नॉक, मला वाटलं नॉकवरती मारतोय मी, पण भाई त्याचबरोबर मला एक फुकाटचा किल भेटलेला आहे. काय म्हणावं, नशीबवान आहे रे मी.
अरे भाई
म्हणजे ज्याला पण इथं काही समजलं नाही ना ते भाई असं झालं की मी ज्या पहिल्याला AWMनी नॉक केलं, म्हणजे AWM काढून नॉक केलं, तर त्याच्याबरोबर अजून एक त्याच्या मागं बंदा उभा होता, तर मी नॉक समजून त्याला मारत होतो आणि भाई तो पण नॉक झाला. अशा प्रकारे मला 2 किल भेटले. काय बोलू आता.
अबे साले तभी।
आणि अशा प्रकारे भावांनो आपले 8 किल तर झालेच होते. आणि बराच वेळ इथं कोणतरी लॅम्बोर्गिनी फिरत होता आणि <laughs> वलका कोण या, हा पाहुणा वलका कोण आहे, ह्यो पाहुणा दुसरा कोण नसून तर आपलाच क्रेझी आहे जो तिसऱ्यांदा आपल्या हातून मारायला आलेला आहे.
आणि
तर नाही का भावांनो ह्यो पलतो लगेच, याला थोडं डॅमेज पण दिलं होतं मी.
पण भाई पळून पळून
पळणार कुठं, याला मी FJ एक मारली होती आणि भाई जबरदस्त क्लोजला एक्समेटचा हेड मारून तिसऱ्यांदा याला नॉक केलं होतं. आणि मी जसा याच्या जवळ जातो ना भाई, हा भाई गिवअपच करून टाकतो. आणि याला समजलं होतं की आपल्याला भाई यो मोक्कार चिडवणार आहे ती पोरं, म्हणून यो डायरेक्टली गिवअप करून टाकतो.
आणि
आणि खरं सांगतो भावानो, लिटरली इतकी मजा येते ना एकच बंद्याला मल्टिपल टाइम्स मारणं, म्हणजे इगो सॅटिस्फाय होऊन जातो एकदम जन्नत डायरेक्ट. आणि अशा प्रकारे माझे 9 किल तर झालेच होते आणि ते 3 किल तर त्या क्रेजीलाच आडवं करून मारलं होतं मी. तर इथं नाही का खालच्या बाजूला माझ्या टीममेटला एक बंदा त्रास देत होता, त्याला आपण डायरेक्ट AWMचा एक बॉडी शॉट मारतो आणि एक्समेटचं बॉडी मारून नॉक आणि फिनिश करून टाकतो. किती मदत करतो यार मी मित्रांची, म्हणजे काय सांगू, माझ्यासाठी मित्र म्हणजे प्रायोरिटी, फर्स्ट प्रायोरिटी माझ्यासाठी.
किती
आणि तेवढ्यात नाही का भावना मी ज्ञान तर देतच होतो, पण तेवढ्यात एकाला बघवलं नाही तो ज्ञान आणि झोनमधून भाई झोनमधून आम्हाला मारण्याचा प्रयत्न करतोय. काय कॉन्फिडन्स आहे या नल्ल्या बंद्याचा. पण बहुतेक त्या नल्ल्याला माहीत नव्हतं की माझ्याकडे AWM आहे. आणि जसं यो बंदा डोका काढतो, हो my goodness, काय हेड मारला, एवढा खतरनाक हेड मारल्यानंतर यो बंदा 10-15 दिवस तर उठणार पण नाही, गेम तर खेळायचा लांबच राहिला राव.
याला
पण तुम्ही जी ही व्हिडिओ बघताय तुम्हाला तर नक्कीच मजा येत असेल, मग मजा येते ना मग लाईक पण करायचं, समजलं का, शेअर करायचं, सबस्क्राईब पण करून टाकायचं.
हट बड़वा.
आणि मग नंतर क्लॉक टावरचा कार्यक्रम उरकल्यानंतर आपण येतो परत एकदा फॅक्टरीवरती. आणि फॅक्टरीवरती चालू होती जबरदस्त अशी फाईट. आणि एक बंदा इथं सँटोनियो लावून पळत होता. आणि नाही का मी वाटच बघत होतो की हा सँटोनियो कधी परत कॅरेक्टरमध्ये येतोय. आणि जसा कॅरेक्टरमध्ये आला भाई 155चा आपण याला झोनमध्ये डॅमेज दिल्यानंतर तो नॉक होऊन जातो. आणि भाई ह्यो एक बंदा मिशा लावून भाई डायरेक्ट फॅक्टरीच्या आतमध्ये गाडी चालवतोय. आणि याला वाटलं आपण मारूच शकत नाही मिशा लावले म्हणून, पण भाई आपला एम प्रिसाइजली जबरदस्त आहे. आणि तेवढ्यातच एक बंदा मागून मारण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला मारायला मी जातोच, पण भाई
भाई गाडी घेऊन फरार, डायरेक्ट फरार होतो. मग मी पण बोललो जाऊ दे यायला, याला नंतर बघू झोनमध्ये गेल्यावरती. पहिले म्हणलं या मिशावाल्याला ज्याला मारलाय त्याला पहिले फिनिश तर करू दे, मग तिथे देऊ दे भाई त्याला. आणि किल फिनिश झाल्यानंतर आपले होतात जवळजवळ 13 किल्स आणि अजूनही बरेचसे बंदे आलावेत भावांनो. तर एकदा व्हिडिओ पॉज करा, कमेंट करा की मी किती किल करू शकतो आणि बुया होऊ शकतो का नाही, जरा गेस करा. अरे इंटरेस्टिंग बनवा रे व्हिडिओ, म्हणजेच की तुम्हाला बघायला पण मजा येईल आणि मला कमेंट्री करायला पण मजा येईल. ओके,
अच्छा.
तर आता नाही का भावांनो, आपण येतो आता पीकवरती आणि पीकवरती जबरदस्त फाईट चालू होती. थर्ड पार्टी करणं तो बनताय गाईस. तर थर्ड पार्टी करायला आपण चोर भाई काय चोरलाय
एव्हरीबडी, सबके सब चोर हैं साले.
भाई, लिटरली काय किल चोरलाय बे. नशीब आम्हाला जवळ नाहीये, नाही तर याला आत्ता उचलून आपटला असताना परत माझ्या किल्ला हात नसता लावला यांनी. अरे भाई पण काय किल चोरतो राव यार, शे मीच बावलट येतो लाल झोनला AWM चालवतोय म्हणजे काय बोलू यार. लय भाई लय घाण जीव तुटतो रे किल चोरल्यावर. शेट राव मूड गेला माझा यार. नॉक टाकला भाई, काय नॉक टाकलाय बे जबरदस्त, काय खेळतो राव मी, एक नंबर. गाईज इथं नॉक टाकलेला आपण एकदम बादशाह बबनी स्किल भेटला भाई फक्त बास. 14 किल झालेले आहेत उत्कृष्ट प्रकारे. आता ना भाई दगडीवरती एक बंदा होता आणि हा लिटरली आम्हाला एवढा त्रास देत होता ना, हा स्वतः झोनमध्ये जात नव्हता, पण जसं त्यांनी झोनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आम्ही याच्यावरती रश मारला. आता बघा भावनो याला मी कसं नॉक आणि फिनिश करून टाकतो. ऐ गावात मेला मेला. अरे स्ट्रॅटर्जी होती आमची भावनो, तुम्हाला समजलं नाही. आता बघा मी तुम्हाला जर माझी स्ट्रॅटर्जी सांगितली असती ना तर तुमचं स्पॉइलर भेटलं असतं, मग तुम्हाला ही फाईट बघायला माझ्या कशी आली असती. अरे माइंड सेट रे. ही स्ट्रॅटर्जी अशी होती भावनो की मी पुढं जाईल आणि त्याला डॅमेज देईल आणि माझा टीममेट त्याला मागून मारेल. काय म्हणजे एवढं IQ आहे ना आयुष्यपत, काय बोलू. आता कमेंट बॉक्समध्ये मला thank you नका म्हणू ही स्ट्रॅटर्जी सांगितल्याबद्दल, काय विषय नाही, तुम्ही माझे भाऊ आहेत, तुमच्यासाठी काही पण. आता इथं नाही का भावनो मजा बघा फक्त, इथं AW मारण्याचा मी प्रयत्न करत होतो, म्हणजे शायनिंगच मारत होतो एक प्रकारे, आणि ती शायनिंग मी एवढी जास्तच मारली की ती माझ्या ढुंगणातच नडली डायरेक्ट आणि मी नॉकच झालो इथं. काय बोलू राव आता शा. आणि फिनिश पण 2 सेकंदात झालो. आणि आता जेवढं काय आहे ते माझ्या टीममेटच्या खांद्यावरती आहे, माझ्याकडे काय जास्त एक्सपेक्टेशन नाही त्याच्याकडनं, पण बघूया काय उखाडू शकला तर ठीक आहे. बाय the way आता व्हिडिओचा एंड आलेलाच आहे. तर भावनो तुमचे काही प्रश्न असतील की व्हिडिओ आपली डेली येत का नाही आहे, तर भावनो मी आता जॉब वगैरेला जातो, मला बाकीच्या काही सर्व गोष्टी बघायला लागतात, त्यातनं मी वेळ काढून इन्स्टावरती रील्स वगैरे शॉर्ट्स वगैरे आणि वीकमध्ये एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो, ते पण सुट्टीच्या दिवशी. आज मला सुट्टी आहे म्हणून मी आज व्हिडिओ बनवली आणि ती एडिटिंग वगैरे करून मी आपली अपलोड करणार आहे. तर भावनो माझं एवढंच म्हणणं आहे की प्लीज सपोर्ट वगैरे दाखवा, शेअर करा तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ. आणि लवकर म्हणजे नाही का, जर मी फुल टाईम मला यूट्यूब करायचं असेल ना तर जरा चांगलं ग्रो वगैरे झालो तर बिंदास करू शकतो. बाकी मी तर आहे बाबा मिडल क्लास भाई, तर मला घर पण चालवणं आहे आणि स्वप्न पण पूर्ण करणं आहेत, तर त्यासाठी मी दोन्ही गोष्टी मॅनेज करून प्रत्येक गोष्ट करत राहतो. गेम खेळायला तर वेळ भेटत नाही आपल्याला, त्यामुळं सेव्ह केलेले गेम प्लेज आहेत त्यांच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया.
पण क्वालिटी कंटेंट देणार तुम्हाला मी, क्वांटिटी बिलकुल देणार नाही. भले व्हिडिओजला वेळ घेईल, पण देणार तर क्वालिटी कंटेंट, जे तुम्हाला बघायलाही मजा येईल. तर I hope तुम्ही माझी सिच्युएशन समजून घेतली असेल. आणि अशा प्रकारे भावनो आपण मारलेला आहे बुया बुया बुया. आणि जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच तडकत्या भडकत्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. जर इन्स्टावरती फॉलो नसेल केलं तर तेही करून घ्या, तिथे मी अपडेट्स टाकत राहतो. तर चला भावांनो, टेक केअर, गुड बाय, जय महाराष्ट्र.